नमस्कार, सिंपल रेसिपीमध्ये तुमची होस्ट ओल्डी गोल्डी वासंती तुमचं स्वागत करते. आपण परवाच्या दिवशी चिंचेची चटणी केली, काल आपण मुरमुऱ्याचा चिवडा केला आणि आज मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला ओली भेळ दाखवेल. तर आज मी तुम्हाला नागपुरी ओली भेळ दाखवणार आहे. भयंकर तिखट, गोड आणि आंबट सगळे त्याच्यामध्ये फ्लेवर्स असे तीव्र असतात. तर आपण ती आता भेळ बघूया. चला, या भेळेकरता जे मी साहित्य घेतलेलं आहे ते आहे मिरची, हिरवी मिरची, कारण मी हिरव्या मिरचीची चटणी केलेली नाही. हिरवी मिरची, त्यानंतर ही कोथिंबीर, हा बारीक मी मशीनवर कांदा चिरून घेतलाय, बारीक कांदा, थोडे डाळिंबाचे दाणे, हा थोडा छिल्लेला लसूण, हा लसूण, आपण केलेली ही चिंचेची चटणी आणि हा बटाटा, बारीक चिरून हा बटाटा घेतलाय. हे चिली फ्लेक्स आणि हे शेव. आता काय करायचं आहे, ही नागपुरी तिखट चटणी आहे, तिखट भेळ आहे सॉरी. तर याच्यासाठी हे जे आहे चिली फ्लेक्स माझ्याजवळ, हे 3 चमचे चिली फ्लेक्स मी मिक्सरमध्ये टाकते आता. आणि हे बघा, चिली फ्लेक्स टाकून मी हे मिक्सरमध्ये तुम्हाला दाखवते. यामध्ये मी 2च लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, या छोट्या आहेत म्हणून 2, एक एवढी लसणाची पाकळी टाकली. आता याच्यामध्ये पाणी घालून ही चटणी अगदी बारीक वाटून घेते आणि मग तुम्हाला हिरव्या मिरचीची पण चटणी दाखवते. माझी ही लाल चटणी तयार झाली. आता आपल्याला करायची आहे हिरवी चटणी. हिरव्या चटणीसाठी मी या ज्या हिरव्या मिरच्या आहेत यामध्ये याच्यात टाकते. मी हा हिरवी कोथिंबीर यामध्ये घालते. यात मी 2 लसणाच्या पाकळ्या घालते. म्हणजे बघा, याच्यामध्ये हिरवी मिरची, हिरवी कोथिंबीर, 2 लसणाच्या पाकळ्या. आणि माझ्याकडे मी पुदिन्याची पावडर करून ठेवलेली होती, तर ही पुदिन्याची पावडर मी तुम्हाला दाखवते. ही माझ्याकडे पुदिन्याची पावडर तयार केलेली आहे, म्हणजे ही घरीच तयार केली आहे मी, पुदिना वाळवून आणि चाळून घेतली वाळल्यानंतर. तर ही पुदिन्याची पावडर आता यामध्ये बघा, या मिरचीच्या बॉलमध्ये मी हा एवढा चमचा पुदिना पावडरचा टाकणार आहे. त्याशिवाय त्या भेळेला खमंगपणा येणार नाही. या चटणीमध्ये एवढं मीठ टाकत आहे.
चटणी खमंग होण्यासाठी आणि तिचा रंग बदलू नये म्हणून ही चमचाभर साखर, हे थोडं काळं मीठ. चटणीत मी काळं मीठ टाकलंय. आता मला यात टाकायचं राहिलं आहे थोडंसं जिरं. हे जिरं मी तुम्हाला दाखवते. जिरं फार सुगंधी असतं, तीव्र, म्हणून हे एवढं जिरं मी यामध्ये टाकणार आहे, जास्त नाही. आता ही चटणी बनवताना आंबट झाली पाहिजे म्हणून आता यामध्ये माझ्याकडे लिंबाच्या रसाची ही बाटली आहे. या बाटलीचं जे झाकण आहे त्या झाकणाने, या झाकणाने मी जवळपास 2 झाकण लिंबाचा रस मी या चटणीत टाकत आहे. 2 झाकण लिंबाचा रस टाकला म्हणजे या चटणीमध्ये आपण काय काय टाकलंय ते मी तुम्हाला सांगितलंय. तर आता आपण ही चटणी करून येऊ आणि नंतर आपली भेळ कालवू. आपलं सगळं काही तयार झालं आहे. आता काल मी जो चिवडा बनवला होता मुरमुऱ्याचा, हा मुरमुऱ्याचा चिवडा मी घेतलेला आहे. आता मी यात काय काय साहित्य टाकणार आहे ते तुम्हाला दाखवते. ॲक्च्युली जी ही लाल चटणी मी करून घेतलेली आहे ही बटाट्याला लावतात, बटाट्याला लावून ठेवतात. तर मी आधी बटाट्याला ही म्हणजे यातले एवढे बटाटे लागणार नाही आहे. आपलं भेळेचं प्रमाण थोडं आहे त्यामुळे मी यात थोडे बटाटे फक्त या भेळेच्या हिशोबाने काढून घेते, कारण हा 1.5 वाटी मुरमुऱ्याची भेळ मी घेतली होती. तर हे बघा, हे एवढे बटाटे मी घेतले. आता मी या चटणीमध्ये मीठ टाकलं नव्हतं त्यामुळे मी थोडं बटाट्यांना मीठ लावून घेणार आहे. आणि यामध्ये आता मी ही लाल चटणी, हे बघा, हे एवढे बटाटे मी घेतलेत आणि यात मी फक्त एवढीच लाल चटणी घेतली छोट्या चमच्याने. हे मिक्स करून घ्यायचं चांगलं हातानेच. आपण बटाट्यावर मीठ टाकलं आहे. आता हे बटाटे जे आहेत हे आपल्याला भेळेत घालायचे, कारण आपल्याला तिखट भेळ करायची आहे. आपली चिंचेची चटणी आंबट गोड आहे, ठीक आहे. तर मी आता हे बटाटे हे जे मी असे कालवून घेतलेत हे मी यामध्ये टाकते. आता वेळ न घालवता भराभर भेळ कालवायची. ही असते ओली भेळच, पण खूपच जास्त वेळ ठेवली तर ती चेंबून जाते एकदम. आता ही मी जी हिरवा मिरचीची चटणी मी जी तुम्हाला दाखवली होती तीही करून घेतली. ही चटणी आंबट गोड थोडीशी आणि लिंबू टाकल्यामुळे आंबट, काळं मीठ टाकल्यामुळे थोडासा तिला खमंग वास येतो आहे. आणि आता हे मी फक्त यामध्ये 2 चमचे चटणी टाकणार आहे. हा 1 चमचा तुमच्यासमोर मोजला आणि हा दुसरा चमचा, हे 2 चमचे चटणी मी यामध्ये टाकली.
आता आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये चिंचेची चटणी, त्याशिवाय आपली भेळ पूर्ण होणार नाही. ही चिंचेची चटणी काल मी केली होती. आता ही चिंचेची चटणी 1 चमचा, 2 चमचे आणि 2च चमचे टाकते मी, 3 पण नाही टाकत. आता ही भेळ चक्क हाताने कालवायची. वा, भेळेचा खमंग वास सगळीकडे सुटलाय. आता आपल्याला फक्त ही भेळ सजवायची आहे. ही मी कालवली आहे भेळ. थोडी चिंचेची चटणी अजून यामध्ये मी टाकते. ही पण मी 1च चमचा चिंचेची चटणी, आधी मी 2 चमचे टाकली होती, आता हा 1 चमचा मी यात वाढवते. तर आपली ही मस्त खमंग भेळ तयार झाली. आता या भेळेमध्ये मी हा कांदा चिरलाय, हा मी थोडा कांदा यात मिक्स करते, थोडासाच, जास्त नाही, खूप नाही तर ते मुरमुरे अगदी गिजगिजून जातील. हा एवढाच कांदा मी टाकलाय आणि आता मी त्याला कालवून घेते एकदा, कारण प्रत्येक घासात आपण वरून टाकल्यानंतर तो वरचा कांदा आधी खाल्ला जातो, मग खालच्या घासात कांदा लागत नाही, म्हणून आपण याच्यामध्ये हा कांदा थोडा मिसळून घेतला आहे. आता मी ही भेळ प्लेटमध्ये काढते. फक्त 1.5 वाटीची ही भेळ बघा किती झाली. याच्यामध्ये बटाटा हे कांदा सारंच प्रकरण वाढतं, त्यामुळे भेळ करताना हा हे लक्षात ठेवायचं की खूप अगदी नको. आता या भेळेवर थोडीशी मी ही दाबते आणि आता याच्यावर मी कांदा टाकते. या भेळेवर मी कांदा टाकलाय. ही थोडी हिरवी कोथिंबीर चारी बाजूने, त्यामध्ये थोडीशी शेव. भेळेवर शेव तर पाहिजेच, बिना शेवेची भेळ तर चांगलीच नाही लागत. थोडी कोथिंबीर आपली इकडनं इकडनं दिसली पाहिजे कॅमेरात, बरोबर आहे. ही कोथिंबीर आणि सगळ्यात वरती सजवलेत डाळिंबाचे दाणे. ही माझी भेळ तयार झाली.
बघा, सुंदर खमंग तिखट नागपुरी भेळ. ही माझी भेळ तयार झाली. खायला अतिशय चमचमीत लागते. भेळ सजवताना हे आपण असं सजवलेलं आहे. तर काल मी मुरमुऱ्याचा चिवडा करून घेतला म्हणून खूपच सोपं हे काम झालं. धन्यवाद. तुम्हाला माझी ही ओली भेळ आवडली असेल तर तुम्ही बरोबर माझी ही रेसिपी बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कळवा. आपण जे काल मुरमुरे करून घेतले होते त्या मुरमुऱ्यांचा फायदा हाच. तर तुमच्यासमोर चटण्या करण्यात माझा जो जेवढा वेळ गेला तेवढाच, बाकी मी तुमच्यासमोर भेळ कालवली होती. तर ही भेळ तुम्ही खाऊन पहा, अक्षरशः एक्सलंट लागते. नागपुरी तिखट भेळ. धन्यवाद.